जेव्हा टीम इंडियाची T20 world कपसाठी निवड होणार होती तेव्हा युवराज सिंगने एका प्रेस कॉन्फरन्समध्ये असं म्हटलं होतं, अभिषेक शर्माला T20 world कपमध्ये नाही घ्यायला पाहिजे किंवा आत्ताच त्याचा विचार नाही करायला पाहिजे, अजून तो परिपक्व झालेला नाही. जेव्हा युवराजने हे स्टेटमेंट दिलं होतं तेव्हा युवराजवरच ट्रोलिंग होत होती की युवराज सिंगनं असं नाही बोलायला पाहिजे होतं, जर सिलेक्ट केलं असतं तर चांगलंच झालं असतं. परंतु आपल्याला हे पण माहीत असेल की अभिषेक शर्माला स्वतः युवराज सिंगनंच घडवलेलं आहे किंवा युवराज सिंगचंच पूर्ण गायडन्स अभिषेक शर्माला लाभलेलं आहे. आणि त्याच कारणामुळे IPLचा परफॉर्मन्स बघून अनेक दिग्गज सुद्धा असं म्हणत होते की भविष्यातील नवीन Yuvraj Singh आपल्याला भेटलेला आहे आणि पुढचा Yuvraj Singh म्हणजेच Abhishek Sharma हेच होणार आहे असं बरेच जण म्हणत होते, कारण त्याचा IPL मधला परफॉर्मन्स बघून. परंतु जेव्हा Yuvraj सिंगनं स्वतः म्हणजे ज्याला घडवलंय त्याच्याच विरुद्ध स्टेटमेंट दिल्यामुळं युवराजला ट्रोलिंगचा सामना करावा लागला होता. परंतु कालची अभिषेक शर्माची इनिंग बघून अनेक जणांना आता पटलेलं असेल की Yuvraj Singh का बोलला होता. उगच Yuvraj Singh चॅम्पियन नाही, उगच त्याने 3-3 वर्ल्ड कप जिंकून दिलेले नाहीत, त्याच्यासारखा प्लेअर होणारच नाही. आणि याच कारणामुळे युवराजला आता साहजिकच आहे, एवढा एक्सपिरियन्स आहे, त्याने ओळखलं असेल की अजून हा परिपक्व झालेला नाही आणि याच कारणामुळे त्यानं अभिषेक शर्माला T20साठी प्रेफरन्स दिला नव्हता. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक वेळेस अशी टीका करण्यात येते की जे काही IPLचे स्टार बनलेले असतात ते इंटरनॅशनलमध्ये चालतच नाहीत आणि काल त्याचं बेस्ट एक्झाम्पल दिसून आले. काल तिघांनी डेब्यू केला होता, Abhishek Sharma, Riyan पराग आणि ध्रुव जुरेल या तिघांच्या मिळून सुद्धा 10 रन सुद्धा या तिघांनी बनवलेले नाहीत. तिघं पण 8 रन, तिघांच्या मिळून 8 रन झालेले आहेत. म्हणजे IPL मधले हे जे स्टार होते ते सपशेल प्रमाणात फेल झालेले आहेत इंटरनॅशनलमध्ये आणि ते पण झिम्बाब्वेसारख्या टीमकडून. आणि विशेष म्हणजे Abhishek Sharma ज्या प्रकारे IPL मध्ये खेळला होता, कमीत कमी अभिषेक शर्माकडून तरी तशा प्रकारची अपेक्षा नव्हती. IPL मध्ये किती चांगलं तो खेळलेला आहे, खूप लांब लांब सिक्स मारायचा, 16 बॉलमध्ये 50, 18 बॉलमध्ये 50, 21 बॉलमध्ये 50, म्हणजे जणू काय ते स्वतःचेच रेकॉर्ड मोडत आहे अशा प्रकारचं ते खेळत होता. आणि त्यांच्या टीमनं पण रेकॉर्ड ब्रेक रन बनवलेले आहेत यावर्षी. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं योगदान होतं ते म्हणजे Abhishek Sharma. Abhishek Sharma आणि ट्रॅव्हिस हेड अशी सुरुवात करून द्यायची की ते रेकॉर्ड मोडलंच जायचं. ती झाली IPLची गोष्ट. परंतु IPLचा परफॉर्मन्स बघून जर अभिषेक शर्माला T20 world कपमध्ये घेतलं असतं तर तुम्ही विचार करू शकता की काय अवस्था झाली असती. तर एकाच मॅचवरून आपण एवढं पण जज नाही करायला पाहिजे, परंतु टीका तर होणारच असतात किंवा प्रत्येक गोष्टीवरून जज केलंच जातं आणि हेच आता अभिषेक शर्मासोबत होत आहे. Abhishek Sharma हा एकमेव नाही की जो डेब्यू मॅचमध्ये शून्यावर आउट झालेला आहे. अनेक वेळेस याच्या अगोदर बरेच प्लेयर शून्यावर आउट झालेले आहेत. जसं की 2006ला महेंद्रसिंग धोनीनं डेब्यू केला होता, तो पण शून्यावर आउट झाला होता. 2016ला KL राहुलनं डेब्यू केला होता, तो पण शून्यावर आउट झाला होता. आणि इव्हन Abhishek Sharma ज्या टीममध्ये खेळला होता त्या टीमचा कॅप्टन होता पृथ्वी शॉ आणि तो पण शून्यावर आउट झालेला होता. तर म्हणजे शून्यावर आउट होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही, बरेच जण झालेले आहेत आणि एका मॅचमध्ये आपण शून्यावर आउट झालो याचा अर्थ आपण इंटरनॅशनलसाठी बनलेलोच नव्हत असं पण होत नाही. आता विषय फक्त असाच आहे की अजून 4 T20 match उरलेले आहेत, ह्या 4 मॅचमध्ये तो स्वतःला कसं सिद्ध करून दाखवतो याकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे आणि दुसरा मॅच तर आजच आहे, म्हणून आपल्याला लवकरच कळेल की खरंच अभिषेक शर्मामध्ये ती क्वालिटी आहे का नाही आणि Yuvraj Singh का बोलला होता या गोष्टीचा पण अंदाज आता सगळ्यांना आलेलाच असेल. कारण Yuvraj Singh सारखे खेळाडू समोरचा खेळाडू कसा आहे बघूनच ओळखू शकतात, किती एक्सपिरियन्स आहे, किती परिपक्व आहे, कोणत्या कंडिशनमध्ये खेळू शकतो, कोणत्या कंडिशनमध्ये खेळू शकणार नाही. आणि याच कारणामुळे युवराजनं अभिषेक शर्माला या वर्षीसाठी तरी त्याचा विचार नाही करायला पाहिजे असं स्पष्ट सांगितलं होतं.